कन्नड तालुक्यातील उपळा येथे होत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची वर्गणी देण्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार उदयसिंग राजपूत यांनी नकार दिल्यानं संतप्त झालेल्या उपळा येथील तरुणांनी आमदार उदयसिंग राजपूत यांना गावात येण्यास मज्जाव केल्याचा प्रकार रविवारी घडला.
सदरील प्रकाराचा व्हिडिओ सोमवारी सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. त्याचं झालं असं की उपळा ग्रामस्थ लोकवर्गणीतून वीस लाख रुपये खर्च करून छत्रपती शिवरायांचं भव्यदिव्य असं अश्वारूढ स्मारक उभारत आहेत. स्मारक पूर्ण करण्यासाठी त्यासाठी गावातील प्रत्येक कुटुंबाला पाच हजार वर्गणी देखील ठेवण्यात आली आहे. आमदार राजपूत हे गावात येत असल्यानं काहींनी त्यांना वर्गणी देण्यास विनंती केली, मात्र त्यांनी वर्गणी दिली नाही. ते उपळा गावात उपळा गावात येत असल्याची माहिती गावातील तरुणांना मिळताच तरुणांनी आमदार उदयसिंग राजपूत यांची गाडी कालीमठ येथील अडवली. आम्ही गावात लोकवर्गणीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवत आहोत, तुम्ही आम्हाला वर्गणी द्या, मी महाराजांच्या पुतळ्याला एक रुपया देतो असे आमदार उदयसिंग राजपूत म्हणतात. गावातील तरुणांचा संताप अनावर झाला. तुम्ही मला आधी सांगायला पाहिजे होते, मग मी विचार केला असता. अशी बळजबरी काय कामाची? कुणी किती दिले हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. एकवीस हजार रुपये देण्याची आता माझी इच्छा आहे, असं आमदार उदयसिंग राजपूत यांनी व्हायरल झालेल्या एका व्हिडिओत म्हटलं आहे. बघूयात.